नमस्कार. आज रात्री अर्ध्याहून जास्त महाराष्ट्रात अतिवृष्टीसारखा पाऊस. राज्यात मान्सून जोरदारपणे सक्रिय झाला आहे. आज दिवसभरात राज्यातील मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीसह अनेक जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस झाला आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. विशेषतः पुण्याच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस झाला असून काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि बीड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. विदर्भात नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. दक्षिण विदर्भातील चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये परिस्थिती निर्माण झाली. तर उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नोंदवला गेला. सध्या बंगालच्या उपसागरात पश्चिम, मध्य आणि उत्तर पश्चिम भागात एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे क्षेत्र पुढील चोवीस तासात अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मध्य भारतावर एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागात जोरदार पावसाला कारणीभूत ठरतोय. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि मान्सूनच्या सक्रियतेमुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अठरा एकोणीस ऑगस्ट दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातही पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात कोकणातील पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार, तर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टी, तर या जिल्ह्यांच्या उर्वरित भागात मुसळधार, तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातही मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यात मध्यम, तर जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वर्धा, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात मध्यम, तर अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.